तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत वाई बसस्थानक, तेथील परिसर आणि वेळापत्रक. नव्यानेच आलेल्या नवीन lalpari बस महाबळेश्वरला जाण्यासाठी लागलेल्या आहेत. येथे पाचगणी, महाबळेश्वर आणि कोकणात जाण्यासाठी बसेस लागतात. समोर पाहू शकता वाई सातारा वाई विना वाहक विना थांबा तिकीट काउंटर. प्रवासामध्ये लागणारे खाद्यपदार्थ आपण इथून घेऊ शकता. त्या शेजारी पोलीस मदत केंद्र. वाई बस स्थानकातून सुटणाऱ्या संपूर्ण बस गाड्यांचे वेळापत्रक आपण समोर पाहू शकता. हे आहे वाई बस स्थानकातील चौकशी कक्ष. प्रवाशांना बसण्यासाठी करण्यात आलेली बैठक व्यवस्था आपण समोर पाहू शकता. तिकडे पलीकडे लागलेली इलेक्ट्रिक शिवाई बस वाई स्वारगेट. समोर विद्यार्थी पासेस तसेच आवडेल तेथे प्रवास हा पास काढून मिळतो. एकूण 10 फलाट क्रमांक या बसस्थानकाला असलेले आपल्याला पाहायला मिळतील.
इकडे एक बस लागलेली ऑलरेडी.
तर मित्रांनो, हा होता वाई बसस्थानकातील छोटासा व्हिडिओ. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.